नमस्कार, आपण पाहताय एस बी एन मराठी आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मी भीमा कोरेगावमध्ये असतो तर दंगल घडलीच नसती. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांची एस बी एन मराठीवर एक्सक्लुझिव्ह मुलाखत. वर्षभरानंतर सरकार बदलणार, जे काही मागायचं आहे ते आत्ताच मागून घ्या. गिरीश बापट यांचं पुण्यात खळबळजनक वक्तव्य. भीमा कोरेगाव प्रकरणाचा निषेध करण्यासाठी सांगलीत आरपीआयचा भव्य मोर्चा, सीबीआय चौकशीची केली मागणी. जाहिरातबाजीत भारतीय जनता पक्षाचा हात देशपातळीवर कुणीही धरू शकणार नाही, भाजपची पुण्यातील स्मशानातही जाहिरातबाजी. आणि सामाजिक समतेचा संदेश देण्यासाठी सांगलीमध्ये चौदा जानेवारीला एकता रॅलीचं भव्य आयोजन, जिल्हाधिकारी विजय काळम पाटील. तुमच्यात या समस्या आहेत का? मानसिक आजारांचा विळखा वेळीच ओळखा. मला रात्रभर झोप येत नाही, माझे कामात लक्षच लागत नाही, माझ्या मनात सतत नकारात्मक विचार येतात, माझे भविष्य मला अंधकारमय वाटते, माझ्या मनात सतत आत्महत्येचे विचार येतात, चिडचिडेपणा, भास होणे, माझ्याकडे पैसाच टिकत नाही, मी यातून खूप दुःखी व निराश आहे, मी मानसिक रोगी आहे का? आयुष्वेद हिप्नोसिस मिरज. संमोहन तज्ज्ञ आणि प्रशिक्षक एम आर शिंगाडे यांचे संमोहनशास्त्रावर आधारित संमोहन उपचार. कॉन्टॅक्ट चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणीस शून्य एक एक्केचाळीस, सत्याहत्तर एकोणीस सत्त्याण्णव एक्क्याऐंशी त्रेसष्ट. टीप: संमोहन व स्वसंमोहन याचे प्रशिक्षणही दिले जाते.